VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
उद्या पदयात्रेचा होणार मोठा थरार. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. उद्या सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारार्थी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सांगली तासगाव नाका नजीक असलेल्या कलश मंगल कार्यालयापर्यंत पदयात्रा होणार असून त्यानंतर कलश मंगल कार्यालय विटा येथे महाविकास आघाडीचे सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारार्थी जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेसाठी राज्याचे माजी मंत्री विश्वजित कदम, शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील, युवा नेते जितेश कदम, बाबासाहेब मुळीक अशा अनेक नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही जाहीर सभा होणार आहे. त्याच्याच पार्श्वभूमीवरती आढावा बैठक म्हणून शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते, शिवसेना तालुका उपप्रमुख शिवाजी शिंदे, खानापूर तालुका प्रमुख राज लोखंडे, विधानसभा प्रमुख वीरू फाळके, सांगली जिल्हा युवक उपप्रमुख लखन ठोंबरे, विटा शहर प्रमुख नितीन नाना कांबळे अशा अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक संपन्न झाली व सर्व शिवसैनिकांना उद्या पदयात्रेसाठी व सभेसाठी मोठ्या संख्येने उप- उपस्थित राहण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी आवाहन केले. तर पाहूया संजय बापू विभूते काय म्हणतात.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या सोमवारी खानापूर तालुक्याचा दौरा या ठिकाणी होणार आहे. या दौऱ्याची सुरुवात विटा येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून गणेशाला वंदन करून गणपतीच्या देवळामध्ये श्रीफळ वाढवून त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. या रॅलीची सुरुवात राज्याचे माजी मंत्री आदरणीय विश्वजितजी कदम साहेब, शिवसेनेचे उपनेते आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील सर, युवा नेते सन्माननीय जितेश भैया कदम, बाबासाहेब मुळीक बापू, राजू जानकर, विठ्ठलराव साळुंके, आटपाडीचे भारत तात्या, रावसाहेब पाटील, आनंदराव पाटील, हनुमंतराव देशमुख, सादिक खाटीक असे अनेक नेते आणि आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, काँग्रेस राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि उद्या सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आम्ही रॅलीनं तासगाव नाक्यावरील जे कलश मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी सर्वजण सभेसाठी उपस्थित राहणार आहे. माझं खानापूर तालुक्यातील आणि परिसरातील सर्व शेतकरी, व्यापारी, तरुण, महिला, युवती, युवक, शेतकरी सगळ्यांना आव्हान आहे की हा उमेदवार, हा चंद्रहार हा कुठल्या खासदाराचा मुलगा नाही, हा कुठल्या आमदाराचा मुलगा नाही, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला एका सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे. हा तुमचा आमचा उमेदवार आहे, हा तुमचा आमचं दुःख मांडणारा उमेदवार आहे. उद्या भविष्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा, ज्यानं लाल मातीमध्ये कुस्ती करून आपल्या तालुक्याची ओळख ही जगाच्या पातळीवर नेऊन ठेवली, त्याच लाल मातीतला पैलवान आज काळ्या मातीतल्या शेतकऱ्यासाठी, तुमच्या आमच्या मान सन्मानासाठी उभा आहे. त्याला खासदार करण्याची भूमिका ही तुमच्या आमची आहे. खानापूर तालुक्यातल्या प्रत्येकाला आपलासा वाटणारा आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये बासष्ट वर्षानंतर पहिल्यांदा खासदारकीचं तिकीट आणणारा, खरं तर आपल्या तालुक्याला आपल्या उमेदवाराचा स्वाभिमान असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे. गट तट सर्व न पाहता, कुठल्या तरी वारसा न पाहता या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, आपला उमेदवार म्हणून त्याच्या पाठीमागे आपण खंबीर उभं राहिलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे आपण शक्ती उभी केली पाहिजे. आणि म्हणून आपण ताकदीनं या ठिकाणी चंद्रहार दादांच्या प्रचारासाठी, त्यांच्या प्रचाराचा खानापूर तालुक्यातला विट्यातला श्री गणेश करण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून यावं अशा पद्धतीची भूमिका, निमंत्रण मी आपल्याला या ठिकाणी देतो. मला खात्री आहे की उद्याच्या कलश मंगल कार्यालयातला मेळाव्याला, त्या मेळाव्याची सुरुवात सकाळी दहा वाजता होते, आपण या मेळाव्याला हजारोच्या संख्येने उपस्थित राहाल अशी मला खात्री आहे. आपण या, आम्ही येतोय, आपण पण या. धन्यवाद.